कराड लाहोटीनगरला बिबट्या आलाय वस्तीला. लाहोटी नगर येथे बिबट्याचे दर्शन झाल्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांची घटनास्थळाला भेट. बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी लावले ट्रॅप कॅमेरे. होळी दिवशी सकाळीच लाहोटीनगर कराड येथे बिबट्याचे दर्शन झाल्याने लाहोटी नगरमध्ये बिबट्याचा मुक्त वावर असल्याचे सिद्ध झाले. त्यानंतर कराड वनपरिक्षेत्र अधिकारी तुषार नवले, मलकापूर वनपाल आनंद जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक कैलास सानप, अभिजित शेळके, रेस्क्यू टीम कराडचे अजय महाडिक, गणेश काळे, रोहित कुलकर्णी, सचिन मोहिते, वनसेवक भरत पवार यांनी घटनास्थळाला भेट देऊन बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी ट्रॅप कॅमेरे लावले. तसेच बिबट्यासंदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती केली. लहान मुलांनी रात्री घराबाहेर पडू नये, एकट्याने कोणीच घराबाहेर पडू नये, शेतात जाताना बॅटरी घेऊन मोबाईलची गाणी वाजवत जावे अशा सूचना यावेळी वनविभागाने दिल्या. तसेच बिबट्या दिसल्यास तात्काळ वनविभागाला संपर्क साधावा असे आवाहन वन अधिकाऱ्यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.